डोंगरांनी वेढलेल्या काळेवाडी नावाच्या एका लहानशा गावात सायली नावाची 25 वर्षांची तरुणी राहायची. ती गावातल्या शाळेत शिक्षिका होती. तिचं आयुष्य शांत आणि साधेपणाने भरलेलं होतं. सकाळी शाळेत जाणं, मुलांना शिकवणं आणि संध्याकाळी घरी परत येऊन आईला घरकामात मदत करणं हा तिचा दिनक्रम होता. पण तिच्या मनात कुठेतरी एक हळवं स्वप्न दडलेलं होतं. प्रेमाचं स्वप्न, ज्याची झलक तिला फक्त पुस्तकांच्या पानांमध्ये आणि गाण्यांच्या ओळींमध्येच मिळाली होती. एका शनिवारच्या सकाळी सायली गावात भरलेल्या आठवडी बाजारात गेली होती. रंगांनी आणि उत्साहाने ओतप्रोत असलेला हा बाजार भाज्या, फुलं आणि मातीच्या आकर्षक वस्तूंनी सजलेला होता. सायली एका फुलांच्या दुकानाजवळ रेंगाळत असताना तिची नजर एका अनोळखी मुलावर पडली. तो हातात कॅनव्हास आणि रंगांचा बॉक्स घेऊन उभा होता आणि विविधरंगी फुलांचं चित्र रेखाटण्यात मग्न होता. त्याचं नाव नील होतं. त्याचे डोळे खोल आणि शांत होते, जणू काही एका वेगळ्याच जगात विहार करत होते. सायली काही क्षण त्याच्या चित्राकडे टक लावून पाहत राहिली. नीलने अचानक तिची नजर पकडली आणि हलकेच हसून विचारलं, "तुम्हाला फुलं आवडतात का?" सायली थोडी लाजली, पण तिने हळूच होकारार्थी मान डोलावली. "हो, पण तुमचं चित्र त्यांच्यापेक्षा खूप सुंदर आहे," ती हळू आवाजात म्हणाली. नीलच्या चेहऱ्यावर स्मितहास्य उमटलं. "म्हणूनच हे चित्र तुमच्यासाठी," असं म्हणत त्याने ते रंगवलेले कॅनव्हास तिच्या हातात सोपवलं. सायलीला काय बोलावं हे सुचेना. तिने फक्त धन्यवाद म्हटलं आणि घरी परत निघाली. त्या रात्री सायलीला झोप येणं कठीण झालं. त्या अनोळखी मुलाचा शांत आणि तेजस्वी चेहरा तिच्या डोळ्यांसमोर सतत येत होता. दुसऱ्या दिवशी ती पुन्हा बाजारात गेली, पण नील तिथे नव्हता. सायलीचं मन नकळत उदास झालं. तिने फुलांच्या दुकानदाराला हळूच विचारलं, "तो चित्र काढणारा मुलगा कोण होता?" दुकानदार हसला आणि म्हणाला, "तो नील आहे. तो पुण्याहून आला आहे आणि काही दिवसांसाठी इथे थांबला आहे. तो बहुतेक वेळा गावाजवळच्या नदीच्या काठावर चित्र काढायला जातो." सायलीने त्याच क्षणी ठरवलं की ती नीलला शोधणार. दुपारच्या शाळेनंतर ती थेट नदीच्या दिशेने निघाली. तिथे एका मोठ्या झाडाच्या सावलीत नील बसून नदीचं विहंगम दृश्य कॅनव्हासवर उतरवत होता. सायली हळूच त्याच्याजवळ गेली आणि म्हणाली, "तुम्ही इथे आहात म्हणून मी आले." नीलने तिच्याकडे पाहिलं आणि त्याच्या ओठांवर मोहक हास्य फुललं. "मला वाटलं होतंच तुम्ही याल." त्याच्या त्या एका वाक्यातच दोघांच्या मनात एक अतूट बंध तयार झाला. त्या दिवसापासून सायली आणि नीलची रोज संध्याकाळी नदीच्या काठावर भेट होऊ लागली. नील तिला चित्रकलेतील लहान मोठ्या गोष्टी शिकवायचा आणि सायली त्याला तिच्या गावातल्या गमती जमती आणि संस्कृतीबद्दल सांगायची. हळूहळू त्यांच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात कधी झालं हे त्यांनाही कळलं नाही. एक दिवस नीलने सायलीसाठी एक खास चित्र काढलं. नदीच्या काठावर सायली उभी आहे. तिच्या हातात एक फूल आहे आणि तिच्या डोळ्यात भविष्याची सुंदर स्वप्न आहेत. "ही तू आहेस," नील हळू आवाजात म्हणाला. सायलीच्या गालांवर लाजेची लाली पसरली. "तुम्ही मला इतकं सुंदर कसं काढू शकता?" ती लाजऱ्या स्वरात म्हणाली. "कारण तू खरंच खूप सुंदर आहेस." नीलच्या या उत्तराने सायलीचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. पण म्हणतात ना, प्रेमळ वाटेत अडचणी येतातच. एक दिवस नीलने सायलीला सांगितलं, "सायली, मला लवकरच पुण्याला परत जावं लागणार आहे. माझ्या चित्रकला प्रदर्शनाची तयारी करायची आहे." सायलीचं मन क्षणभर उदास झालं, पण तिने त्याला धीर देत हसून म्हटलं, "तुमचं स्वप्न पूर्ण करा. मी इथे तुमची वाट पाहीन." नील पुण्याला गेला.
आणि सायलीच्या आयुष्यात एक प्रकारची शांतता पसरली. नील पुण्याला गेल्यावर सायलीच्या मनात एक मोठी पोकळी निर्माण झाली. नदीकाठचं ते आवडतं झाड, जिथे दोघं तासनतास गप्पा मारायचे, ते आता तिला एकटं वाटू लागलं. सायली रोज संध्याकाळी तिथे जायची आणि नीलने काढलेलं तिचं चित्र हातात घेऊन तासनतास बसून राहायची. त्या चित्रातली ती हसणारी मुलगी आता तिला उदास दिसत होती. गावातल्या लोकांना सायलीतील हा बदल जाणवला. तिची आई सुमन एके दिवशी तिला काळजीने विचारलं, "सायली, काय झालंय तुला? तू हल्ली हसणं विसरून गेलीस. काही अडचण आहे का?" सायलीने चेहऱ्यावर फिकट हसू आणून म्हटलं, "काही नाही आई, थोडी थकले आहे." पण सुमनला सगळं कळत होतं. तिने सायलीचा हात आपल्या हातात घेतला आणि म्हणाली, "प्रेम कधीच सोपं नसतं बाळ, पण खरी परीक्षा असते त्याची वाट पाहण्यात." आईच्या बोलण्याने सायलीला थोडा धीर आला, पण तिच्या मनातील बेचैनी कमी होत नव्हती. तिने नीलला पत्र लिहायचं ठरवलं. एका रात्री दिव्याच्या मंद प्रकाशात तिने आपल्या भावना कागदावर उतरवल्या. "प्रिय नील, तू गेल्यापासून इथलं सगळं शांत आणि उदास वाटतंय. नदीकाठची ती शांतता मला सतत तुझी आठवण करून देते. तुझ्या चित्रांमधले रंग मला इथे कुठेच दिसत नाहीत. तुझं प्रदर्शन कसं झालं? तुला यश मिळालं का? मला नक्की कळव. मी इथे तुझी वाट पाहत आहे. तुझी सायली." पत्र लिहून झाल्यावर तिने ते एका लिफाफ्यात बंद केलं आणि पुण्यातील त्याच्या पत्त्यावर पाठवलं. पण आठवडा उलटला, 2 आठवडे उलटले, तरी नीलकडून काहीच उत्तर आलं नाही. सायलीचं मन अधिकच अस्वस्थ झालं. तो मला विसरला तर नसेल, हा विचार तिच्या मनात सतत घर करून राहिला. दरम्यान पुण्यामध्ये नीलच्या आयुष्यात एक वेगळंच वादळ आलं होतं. त्याचं चित्रकला प्रदर्शन खूप यशस्वी झालं होतं. त्याच्या चित्रांना समीक्षकांनी आणि रसिकांनी खूप दाद दिली होती आणि एका मोठ्या आर्ट गॅलरीने त्याला मुंबईत त्यांच्यासोबत काम करण्याची ऑफर दिली होती. पण त्याच्या मनात फक्त सायली होती. तो रोज तिचं चित्र पाहायचा, नदीकाठावर उभी असलेली सायली, आणि त्याला काळेवाडीतील त्या शांत दिवसांची आठवण यायची. सायलीचं पत्र त्याला मिळालं होतं, पण व्यावसायिक जबाबदाऱ्यांमुळे त्याला लगेच उत्तर देता आलं नाही. त्याला वाटत होतं की त्याने आधी आपलं करिअर स्थिर करावं आणि मग सायलीला भेटावं. एक दिवस नीलच्या एका जवळच्या मित्राने त्याला विचारलं, "नील, तू इतका यशस्वी झाला आहेस, पण तुझ्या डोळ्यात ही उदासी कशासाठी आहे?" नील हसून म्हणाला, "कारण माझं यश अजून अपूर्ण आहे. माझ्या चित्रांमधला खरा रंग अजून माझ्या गावातच राहिला आहे." त्याच रात्री त्याने सायलीला पत्र लिहायचं ठरवलं. "प्रिय सायली, मला माफ कर, उत्तर द्यायला खूप उशीर झाला. इथे सगळं ठीक आहे, पण मला तुझी खूप आठवण येते. तुझं पत्र वाचून मला खूप आनंद झाला. मी लवकरच परत येईन. तू माझी वाट पाहशील ना? तुझा नील." पत्र पाठवल्यावर आता नीलला सायलीच्या उत्तराची आतुरतेने प्रतीक्षा होती. तिकडे काळेवाडीत सायलीला हे पत्र मिळालं तेव्हा तिच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. तिने ते पत्र पुन्हा पुन्हा वाचलं आणि मनात निश्चय केला की ती नीलची वाट पाहणार. पण नशिबाला कदाचित काहीतरी वेगळंच अपेक्षित होतं. एक दिवस सायलीला गावातल्या पोस्टमनकडून बातमी मिळाली की नीलचं पत्र वाटेत हरवलं आहे. आता सायलीसमोर मोठा प्रश्न उभा राहिला. तिने काय करावं? नीलच्या उत्तराची वाट पाहत राहावं की स्वतः त्याला शोधायला जावं? सायलीच्या मनात आता एकच विचार घोळत होता, नील. त्याचं पत्र हरवलं हे कळल्यावर तिला असं वाटलं की तिच्या हातातून काहीतरी मौल्यवान निसटून गेलं आहे. पण ती हार मानणारी नव्हती. तिने ठरवलं की ती स्वतः नीलला शोधायला जाणार.
गावातल्या साध्या आणि सुरक्षित वातावरणातून बाहेर पडून पुण्यासारख्या मोठ्या शहरात जाणं तिच्यासाठी सोपं नव्हतं, पण तिच्या मनात असलेल्या निस्वार्थ प्रेमासाठी ती कोणतीही कठीण परिस्थिती स्वीकारायला तयार होती. एके सकाळी तिने आपल्या आईला सगळी गोष्ट सांगितली. "आई, मला नीलला भेटायचं आहे. तो माझ्यासाठी खूप महत्वाचा आहे," ती म्हणाली. सुमनने तिच्या डोळ्यात पाहिलं आणि हळूच हसून म्हणाली, "जा माझी बाळ, तुझं मन जिथे रमतं तिथे तू जा, पण स्वतःची काळजी घे." सायलीने आपल्या आईला घट्ट मिठी मारली आणि तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू ओघळले. तिने एक छोटीशी बॅग भरली, काही आवश्यक कपडे, नीलने काढलेलं तिचं आवडतं चित्र आणि थोडेफार पैसे आणि पुण्याला जाणाऱ्या बसस्टँडच्या दिशेने निघाली. पुण्यात पोहोचल्यावर सायलीला पहिल्यांदा शहराच्या प्रचंड गर्दीचा आणि गोंधळाचा अनुभव आला. तिच्या शांत आणि निवांत गावाला आणि इथल्या कोलाहलाला जमीन अस्मानाचा फरक जाणवत होता, ज्यामुळे ती थोडी गोंधळली. तिच्याकडे नीलचा कोणताही निश्चित पत्ता नव्हता. फक्त एकच माहिती होती, काही महिन्यांपूर्वी त्याचं चित्रकला प्रदर्शन पुण्यात भरलं होतं. तिने ठरवलं की ती त्या प्रदर्शनाच्या आयोजकांना शोधून काढेल. ती एका बसमध्ये बसून शहरातल्या सर्वात मोठ्या आर्ट गॅलरीच्या पत्त्यावर निघाली. गॅलरीत पोहोचल्यावर तिने एका कर्मचाऱ्याला विचारलं, "इथे नील नावाचा चित्रकार आला होता का? त्याचं प्रदर्शन काही महिन्यांपूर्वी झालं होतं." तो कर्मचारी थोडा विचार करून म्हणाला, "हो, नील इथे होता. खूप टॅलेंटेड मुलगा आहे तो. पण तो आता मुंबईला शिफ्ट झाला आहे. त्याला तिथे एका मोठ्या आर्ट स्टुडिओमध्ये काम करण्याची संधी मिळाली आहे." सायलीचं मन पुन्हा एकदा उदास झालं. मुंबई? ती तर कधी पुण्याबाहेरही गेली नव्हती. पण तिने हार मानली नाही. तिने त्या कर्मचाऱ्याला विचारलं, "तुम्ही मला त्याचा मुंबईचा पत्ता देऊ शकाल का?" कर्मचाऱ्याने एका कागदावर पत्ता लिहून दिला आणि म्हणाला, "हा त्याच्या मुंबईतील स्टुडिओचा पत्ता आहे, पण तिथे पोहोचायला तुम्हाला बराच वेळ लागेल." सायलीने त्याच दिवशी पुण्याहून मुंबईला जाणारी ट्रेन पकडली. प्रवासात तिच्या मनात फक्त नीलच्या आठवणी फिरत होत्या. नदीकाठच्या त्या हळूवार गप्पा, त्याचं प्रेमळ हसणं आणि त्याने काढलेलं ते सुंदर चित्र. जेव्हा ट्रेन मुंबई स्टेशनवर पोहोचली, तेव्हा रात्रीचे 9 वाजले होते. शहराचा झगमगाट आणि माणसांची प्रचंड गर्दी पाहून ती थोडी घाबरली, पण तिच्या मनात एकच ध्येय होतं, नीलला शोधून काढायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी सायली त्या पत्त्यावर पोहोचली. तो एका गल्लीत असलेला एक छोटासा स्टुडिओ होता, जिथे कॅनव्हास आणि रंगांचा एक विशिष्ट सुगंध दरवळत होता. तिने धाडस करून दरवाजा ठोठावला. थोड्या वेळाने एक तरुण मुलगा बाहेर आला आणि म्हणाला, "कोणाला भेटायचं आहे?" सायलीने हळू आवाजात विचारलं, "नील आहे का इथे?" तो मुलगा हसला आणि म्हणाला, "नील इथे नाहीये. तो तर कालच पुण्याला गेला. त्याला काहीतरी महत्वाचं काम होतं म्हणे." सायलीला मोठा धक्का बसला. ती मुंबईत आली आणि नील पुण्याला परत गेला? तिच्या डोळ्यात नकळत अश्रू तरळले. पण तिने स्वतःला सावरलं. तिने ठरवलं की ती लगेच पुण्याला परत जाणार. पण त्याआधी तिने त्या मुलाला विचारून स्टुडिओमध्ये प्रवेश केला. तिथे नीलची विविधरंगी चित्र पाहून तिचं मन थोडं शांत झालं. एका कोपऱ्यात तिला तिचं चित्र दिसलं, नदीच्या काठावर उभी असलेली सायली. त्या चित्राच्या खाली नीलने सुंदर अक्षरात लिहिलं होतं, "माझा रंग, माझं प्रेम." दरम्यान पुण्यामध्ये नील काळेवाडीला पोहोचला होता. त्याला सायलीला एक सुखद धक्का द्यायचा होता.
गावात पोहोचल्यावर त्याला कळलं की सायली पुण्याला गेली आहे. त्याच्या चेहऱ्यावर एक स्मितहास्य उमटलं. ही मुलगी खरंच खूप खास आहे, तो स्वतःशीच म्हणाला. सायलीने मुंबईहून पुण्याला परत जायची तयारी केली. नीलच्या स्टुडिओत तिचं चित्र पाहून तिला एक नवी उमेद मिळाली होती. त्या चित्राखाली लिहिलेलं वाक्य तिच्या मनात सतत गुंजत होतं. ती ट्रेनमध्ये बसली आणि तिच्या डोळ्यासमोर नीलचा चेहरा येत होता. तो पुण्याला गेला आहे म्हणजे नक्कीच मला शोधायला आला असेल, असा विचार तिच्या मनात आला आणि तिच्या ओठांवर एक हलकीशी स्माईल उमटली. दुसरीकडे नील काळेवाडीत सायलीच्या घरी पोहोचला होता. सुमनने त्याचं हसून स्वागत केलं. पण जेव्हा तिने सांगितलं की सायली पुण्याला गेली आहे, तेव्हा नीलला थोडं आश्चर्य वाटलं. ती मला शोधायला गेली? तो स्वतःशीच पुटपुटला. सुमन हसली आणि म्हणाली, तुम्ही दोघंही एकमेकांसाठी खूप काही करताय. आता तिला पुन्हा भेटायचं असेल तर तुला परत पुण्याला जावं लागेल. नीलने हसून होकार दिला आणि म्हणाला, आता मी तिला शोधल्याशिवाय राहणार नाही. नीलने त्वरित पुण्याला जाणारी बस पकडली. त्याच्या मनात सायलीच्या आठवणी आणि त्यांचं अपूर्ण प्रेम दाटून आलं होतं. त्याने ठरवलं होतं की तो आता सायलीला त्याच्या मनातलं सगळं सांगणार की ती त्याच्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा रंग आहे. बस पुण्याला पोहोचली तेव्हा संध्याकाळ झाली होती. त्याने सर्वात आधी त्या आर्ट गॅलरीकडे जायचं ठरवलं, कारण त्याला वाटलं की सायली तिथे चौकशी करायला गेली असेल. दरम्यान सायलीची ट्रेनही पुण्याला पोहोचली. तिने स्टेशनवरून बाहेर पडताच आकाशात काळे ढग जमायला सुरुवात झाली होती. पावसाच्या हलक्या सरी सुरू झाल्या. तिला आठवलं की नीलला पाऊस खूप आवडायचा. ती स्टेशन बाहेर एका ठिकाणी उभी राहिली आणि विचार करू लागली, आता मी त्याला कुठे शोधू? तिच्याकडे फक्त एकच ठिकाण होतं, ती आर्ट गॅलरी. तिने एक रिक्षा पकडली आणि त्या दिशेने निघाली. गॅलरीत पोहोचल्यावर तिने पुन्हा त्याच कर्मचाऱ्याला विचारलं, नील आला होता का इथे? कर्मचारी म्हणाला, हो, तो आज सकाळी आला होता, पण तो म्हणाला की तो काळेवाडीला चालला आहे. सायलीला हसू आवरवलं नाही. आम्ही दोघंही एकमेकांना शोधत फिरतोय, ती स्वतःशीच म्हणाली. पण तिने हार मानली नाही. तिने ठरवलं की ती आता थेट काळेवाडीला जाणार. त्याचवेळी नील गॅलरीत पोहोचला. त्याला कळलं की सायली इथे आली होती आणि आता काळेवाडीला निघाली आहे. तो हसला आणि म्हणाला, ही मुलगी मला कधीच स्वस्थ बसू देणार नाही. पण आता पाऊस चांगलाच जोर धरू लागला होता. नीलने पावसातच काळेवाडीला जायचा निर्णय घेतला. त्याला खात्री होती की सायली नदीच्या काठावर त्याची वाट पाहत असेल. सायली जेव्हा काळेवाडीत पोहोचली तेव्हा रात्र झाली होती. पाऊस आता थांबला होता आणि चंद्राच्या शीतल प्रकाशात नदी शांतपणे वाहत होती. ती थेट नदीच्या काठावर गेली, जिथे ती आणि नील तासनतास एकत्र बसायचे. तिथे तिला एकाकीपणा जाणवला. तिने नीलने काढलेलं तिचं चित्र हातात घट्ट धरलं आणि स्वतःशीच म्हणाली, नील, तू कुठे आहेस? अचानक तिला पाठीमागून हळू पावलांचा आवाज ऐकू आला. ती पटकन वळली आणि तिच्यासमोर नील उभा होता. पूर्णपणे पावसात भिजलेला, थोडा थकला असला तरी त्याच्या डोळ्यात तेच प्रेमळ तेज होतं. सायली, तो आनंदाने ओरडला आणि तिच्या दिशेने धावला. सायलीच्या डोळ्यातून आनंदाश्रू ओघळले. तीही त्याच्याकडे धावली आणि दोघांनी एकमेकांना घट्ट मिठी मारली. पावसाने भिजलेली धरती आणि चंद्राचा मंद प्रकाश यांनी त्या क्षणाला एक अद्भुत आणि जादुई रूप दिलं होतं. मी तुला खूप शोधलं, सायली हळू आवाजात म्हणाली. नीलने तिचा चेहरा आपल्या दोन्ही हातांमध्ये धरला आणि म्हणाला, आणि मी तुला आता कधीच सोडणार नाही. त्या रात्री नदीच्या काठावर सायली आणि नीलने एकमेकांना वचन दिलं. ते आता कधीही वेगळे होणार नाहीत. त्यांचं प्रेम अखेर त्यांच्या भेटीने पूर्णत्वाला पोहोचलं होतं.